दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर येथील तरुण खेळाडू नितीन बाबू यांनी आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डिंग स्पर्धांमध्ये देशाचं नाव उज्ज्वल केलं आहे. थायलंडमध्ये नुकत्याच पार पडलेल्या एन पी सी वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये नितीन यांनी तृतीय उपविजेते आणि चतुर्थ उपविजेतेपद मिळवून दुहेरी मानाचा गौरव मिळवला. त्यांनी ओपन बॉडी बिल्डिंग आणि क्लासिक बॉडी बिल्डिंग या दोन विभागात भक्कम शरीर यष्टी, मनमोहक पोझिंग आणि उत्कृष्ट मंच सादरीकरणाद्वारे परीक्षकांची मने जिंकली. याचसोबत मुंबईतील Amateur Mister Olympia World Championship इंडियातही नितीन बाबू यांनी तृतीय उपविजेतेपद मिळवले. त्यांच्या सातत्यपूर्ण प्रशिक्षण आणि शिस्तबद्ध दिनचर्येमुळे ओझर व Nashik जिल्ह्याचा गौरव वाढला असून या कामगिरीमुळे स्थानिक तरुणांमध्ये बॉडी बिल्डिंग आणि फिटनेसबाबत नवीन उत्साह निर्माण झाला आहे. ग्रामस्थ, क्रीडाप्रेमी आणि सामाजिक संस्था यांनी नितीन बाबूंचे अभिनंदन करून त्यांच्या पुढील आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.